विश्वावसू नाम संवत्सराचे सुरेल स्वागत करण्याच्या उद्देशाने पूर्णवाद परिवार सिंगापूरद्वारे चैत्र पालवीचे आयोजन करण्यात येत आहे. सौ पौर्णिमा अडगावकर व सहकलावंत यांच्या सुमधुर स्वरांची बरसात व सोबतच भूपाळी देशपांडे यांचे शिष्य यांचा कथ्थक नृत्याविष्कार सिंगापूरमधील कलारसिकांना अनुभविता येणार आहे. तीस मार्च दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा ते नऊ या दरम्यान सिफा सेनेक्स थ्री रेसकोर्स सिंगापूर एकवीस सत्याऐंशी एकतीस या स्थळी या सांस्कृतिक मेजवानीचा आनंद सर्वांना घेता येईल. तरी सिंगापूरमधील कलारसिकांनी या संधीचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन श्री अमोल खाणेकर, श्री संदीप खरवडकर व सौ मधुमती कुलांगे यांनी केले आहे. पूर्णवाद परिवारातील सर्व सदस्यांनी सिंगापूर येथील आपले आप्तस्वकीय मित्रमंडळ यांना या कार्यक्रमात सहभागी होण्याचे आवाहन करावे, जेणेकरून भारतापासून इतक्या अंतरावर राहूनसुद्धा त्यांना या सांस्कृतिक सोहळ्याचा आनंद घेता येईल. दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर इच्छुक रसिकांनी संपर्क करावा. पूर्णवाद सम्राट विद्यासागर डॉक्टर विष्णू महाराज पारनेरकर यांच्या कृपा आशीर्वादाने व पूर्णाचार्य गुणेशदादा यांच्या मार्गदर्शनात हा सोहळा संपन्न होत आहे. कलासंगम भगिनी समाजच्या सन्माननीय अध्यक्षा मोक्षश्री विभावरीताई कुलकर्णी व पूर्णवाद महोत्सव समितीचे अध्यक्ष पूर्णाचार्य गुलजारसिंह राजपूत यांच्या विशेष उपस्थितीत आणि पूर्णबोध संपर्क अभियानाच्या पर्वकाळात होणारी संगीत सभा संगीत कलेचीच नव्हे तर जीवनकलेची मांदियाळी ठरणार आहे. गेल्या तीन दशकांहून अधिक काळ पूर्णवाद सम्राट सद्गुरुनाथ परमपूजनीय डॉक्टर विष्णू महाराज पारनेरकर यांनी सिंगापूरसहित अनेक देशांमध्ये आपल्या शिष्य परिवाराला स्थलांतरित होण्याची प्रेरणा देऊन एक आगळे वेगळे व तितकेच यशस्वी जीवन जगण्याची संधी दिली. यातूनच Singapore, Australia, America, Canada, Mauritius, Kuwait, संयुक्त अरब अमिराती, जर्मनी, डेन्मार्क, बेल्जियमसारख्या जगभरातील अनेक देशांमध्ये पूर्णवाद परिवाराचा विस्तार झालेला आपण पाहू शकतो. सद्गुरूंनी दिलेल्या उपासनेच्या बळावर परिवाराच्या सर्व सदस्यांनी पूर्णवादी जीवनकलेचा सुगंध या सर्व देशांमध्ये वितरित केला आहे. पूर्णवाद तत्त्वज्ञानाचे विचार व सद्गुरूंनी संस्कारित केलेले आचार यातूनच प्रगत सभ्यतेच्या या प्रदेशांमध्ये संस्कृतीचा विकास घडवून आणण्यात या सर्व सदस्यांनी फार मोलाचे योगदान दिले आहे.
गेली त्र्याहत्तर वर्षे श्री क्षेत्र पारनेर येथे संपन्न होत असलेल्या पूर्णवाद महोत्सवाचे यावर्षी आंतरराष्ट्रीय स्वरूप येणाऱ्या एकवीस मे ते सव्वीस मे या काळात अनुभवण्याची संधी सर्वांना लाभणार आहे. अशा या आंतरराष्ट्रीय पूर्णवाद महोत्सवाच्या नांदी स्वरूप असलेल्या चैत्र-पालवी संगीत सभेचा अधिकाधिक रसिकांनी लाभ घ्यावा व नवसंवत्सराचे संगीतमय स्वागत करावे ही नम्र प्रार्थना. सुसंस्कृत विश्वाचा हा गुरुकृपांकित आधार, जीवनकलेचा सिद्ध साधक पूर्णवाद परिवार.
Guru Mantra I Media, the mantra beyond intelligence.